जय टायगर मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब जे लाडकी बहीण योजना जे काढलेले आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामधले तमाम माता भगिनी सेतूला रांगेची रांग लावलेली आहे आणि सेतूवाले काय करतात, हे रांगेचे गैरफायदा घेण्यासाठी 50-100 रुपये त्यांच्याकडून मागणी करत आहेत. आणि तमाम महाराष्ट्रामधले तमाम माता भगिनींना मी आवाहन करतोय की एक रुपये पण द्यायची गरज नाही, कारण की महाराष्ट्र सरकारने प्रत्येक फॉर्मला 50 रुपये चार्ज त्यांना देत आहेत. आपल्याला एक रुपये पण द्यायची गरज नाही. असे सेतूवाले तुमच्याकडून पैशाची तर मागणी करत असेल तर तुम्ही त्याची कंप्लेंट तुमच्या तहसीलदार साहेबाकडे व कलेक्टर साहेबाकडे तुम्ही त्यांची कंप्लेंट करू शकता. आणि वयाची कालावधी आहे, पहिले 21 ते 60 करण्यात आले होते आणि आता नवीन जीआर आहे 21 ते 65 पर्यंत करण्यात आलेले आहे.
नाही.
अविवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेपर्यंत सगळ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि हा योजनेचा फॉर्म लास्ट डेट होती 15 जुलै आणि तारीखमध्ये सुद्धा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. लास्ट तारीख आहे 31 ऑगस्ट पर्यंत मित्रांनो. जय टायगर.
जीत तू.